हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणीद्र माथा मुकुटी जळारे, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास शिवरात्री व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष मास शिवरात्री सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे, अर्थात आजच आहे. शिवभक्तांनी शिवरात्री काळात या चौदा नियमांचे पालन या व्रतासंबंधी अवश्य करावे मित्रांनो. त्याआधी पूजा साहित्य प्रामुख्याने काय लागणार ते आपणास सांगत आहे. शुद्ध ताजे पाणी, अभिषेक पात्र, सफेद सोवळे, बेलपत्र, भस्म वा विभूती, अखंड अक्षत, सफेद फूल, जानवेजोड, कच्चे दूध, पंचामृत, तांबूल, दक्षिणा व श्रीफळ इत्यादी. मित्रांनो मित्रांनो आता चौदा नियमांपैकी पहिला नियम असा आहे, आजच्या स्थानिक सूर्योदयापासून उद्याच्या सूर्योदयापर्यंत पूर्णपणे आपल्याला उपवास करायचा आहे. दुसरा नियम, उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ सेवन करू नका, अन्यथा आपला उपवास बाटेल मित्रांनो, व्रत तुटेल. तिसरा नियम मित्रांनो, आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून दीक्षा गुरुमंत्र व पंचाक्षरी षडाक्षरी शिव मंत्र व शिव गायत्री मंत्र जप माळेविना दिवसभर जपत राहा मित्रांनो. चौथा नियम मित्रांनो, काम, क्रोध व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. पाचवा नियम मित्रांनो, आपल्या घराजवळील शिव मंदिरात मध्यरात्री जाऊन जागृत शिवलिंगाची पूजा रुद्राभिषेक युक्त जमत असेल तर करा. अर्थात पूजा आपल्याला जमणार आहे, पण मंदिर आपल्यासाठी उघडे असेल तरच आपण अशी व्यवस्था करू शकतो पूजा अर्चा. बंद असेल तर मग नाही करता येणार मित्रांनो. आणि ते विधिवत करायचे, अभिषेक युक्त करायचे, षोडोपचार पूजा करायचे, स्वतः करायचे, पंडित या ठिकाणी नसणार आहे.
आणि अशी व्यवस्था नसेल तर सहावा नियम आपल्यासाठी असा आहे, आपल्या घरच्या देवघरात जागृत शिवल शिवलिंग असेल तरच अशी संपूर्ण पूजा आपल्या घरी विधिवत करा. जागृत शिवलिंग याचा अर्थ प्राणप्रतिष्ठित शिवलिंग आणि त्यावर रोज रुद्राभिषेक होत असावा, त्याला आपण जागृत देवता असे म्हणतो, जागृत मूर्ती असे म्हटले जाते. तर अन्यथा रात्रभर केवळ शिवमंत्र जप व ध्यान धारणा करा. दोन्ही आपल्याला जमत नसेल तर मग केवळ शिवमंत्राचा जप करा, ध्यान धारणा करा. तसेच इतर काही शिवासंबंधी साहित्य असेल, धर्म साहित्य, तेही तेही आपल्याला या ठिकाणी करायचे आहे मित्रांनो. सातवा नियम मित्रांनो, लिंगायत समाजाने मात्र आपल्या इष्टलिंगाची रुद्राभिषेकयुक्त पूजा आपल्या घरी मध्यरात्री करावी, जर ते या व्रताचे पालन करत असतील तर. नाहीतर वार्षिक पद्धतीने ते करत असेल महाशिवरात्र तर त्या पद्धतीने करावं, पण शक्यतो मासिक पद्धतीने शिवरात्र केल्याचे फळ जास्त मिळते मित्रांनो. मित्रांनो, याही ठिकाणी आपल्याला माझे असे सांगणे की आपणास मिळालेले शिवलिंग हे गुरुकडून असावे, दिलेले असावे आणि विधिवत दिलेले असावे आणि त्यावर आपण रोज रुद्राभिषेक घेत असावा, एक वेळा, दोन वेळा किंवा तीन वेळा मित्रांनो, तरच त्याला आपल्याला जागृत शिवलिंग, इष्टलिंग असे म्हणता येईल मित्रांनो. नुसतेच गुरुन दिले आपण गळ्यात धारण केले तर नाही चालणार मित्रांनो. तेव्हा आपण सामान्य शैवामध्येच मोडाल मित्रांनो, दीक्षाविधी करू नये. आठवा नियम मित्रांनो, शिवरात्र तिथी आज रात्री आठ वाजून छत्तीस मिनिटांपासून ते मंगळवार रात्री सात वाजून सदतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हे सांगण्याची गरज नाही तरी देखील एक माहिती म्हणून सांगतो, पण आज शिवरात्र आहे, रात्र महत्वाची, दिवस महत्वाचा नाही. शिवलिंग पूजन वेळ रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते एक वाजून चौदा मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे सूर्यास्ताच्या आपला क्षमा करा, मध्यरात्रीचा जो वेळ असतो त्याच्या चोवीस मिनिट अगोदर आणि चोवीस मिनिट नंतर, ज्याला आपण एक घटी अगोदर किंवा नंतर असे म्हणू शकतो. टोटल अठ्ठेचाळीस मिनिटाचा हा काळ असतो. या काळात आपल्याला शिवलिंग पूजा, विधिवत षोडोपचार पूजा अवश्य संपन्न होऊ शकते जर आपल्याला सराव असेल तर. पूजेत दहावा नियम, पूजेत शिवाच्या एकशे आठ नावाचा उच्चार बेलपत्रासह करा. लिंगाष्टक म्हणा, आरती करा, कापूर आरती करा, घालीन लोटांगण घ्या, जयघोष घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या मित्रांनो, मंत्रपुष्पांजली घ्या आणि शेवटी शिवा क्षमा प्रार्थना देखील आपल्याला घ्यायची आहे. अकरावा नियम मित्रांनो, संपूर्ण रात्रभर नाना पद्धतीने शिवगान गण करा.
यामध्ये आपण शिवभजन कीर्तन करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र देखील पठन करू शकता. यानंतर थोडी शिव ध्या ध्यानधारणा करावी मित्रांनो. बारावा नियम मित्रांनो, ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवेजोड, भस्मवडी, रुद्राक्ष व दक्षिणा इत्यादी असावे मित्रांनो. तेरावा नियम मित्रांनो, गोरगरिबांना देखील यथाशक्ती अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू दान करा मित्रांनो. चौदावा आणि शेवटचा नियम मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अशौच आपणास अचानक प्राप्त झाले तर सामान्य शैवानी मंदिरात जाऊ नये, घरी देखील पूजा करू नये. माळीविना मानसिक मंत्र जप व ध्यान धारणा मात्र अवश्य करावे. आणि वीरशैवांनी मात्र वरील प्रमाणे सर्व पूजा कर्मकांड पूर्ण सुचिरभूत होऊनच करावे. यानंतर दुसऱ्या दिवशी नित्य देवपूजा कर्मकांडानंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे निष्काम पद्धतीने शिवरात्री व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा मित्रांनो व सुखी, समाधानी, समृद्ध व्हा व शांतमय जीवन जगा, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा शिवरात्री संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.